CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
Butibori S R karate club खासदार चषक सोहळा संपन्न. सर्वांचे लाडके नेते माजी मंत्री मान्य श्री सुनील बाबू केदार साहेब आणि रामटेक लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार श्यामकुमार बर्वे साहेब यांच्या संकल्पनेतून एस आर कराटे क्लब बुटीबोरी यांच्यातर्फे नवयुवकांना व युवतींना संरक्षणाचे मंत्र शिकवणारा हा भव्य दिव्य कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी सौ रश्मिताई बर्वे, जिल्हा परिषद सदस्य आणि माजी अध्यक्ष यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले व रामटेक लोकसभेचे खासदार श्री श्यामकुमार बर्वे साहेबांच्या माध्यमातून आज जनसामान्य लोकांना व युवकांना व युवतींना स्वतःचं रक्षण कसे करावेत याबद्दल एस आर कराटे क्लब या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिकवण देण्यात आली व बुटीबोरी कार्यक्रमास्थळी सर्व कार्यकर्त्यांनी अपार मेहनत घेऊन एस आर कराटे क्लब या कार्यक्रमाला नवीन दिशा दिली आणि कार्यक्रमामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. CT India News करिता प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.